ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हिंदी सक्तीचा शासन परिपत्रक राज्य सरकारकडून रद्द, मनसे गुहागरच्या वतीनं लाडू वाटप. हिंदी सक्तीचा शासन परिपत्रक राज्य सरकारकडून रद्द करण्यात आल्याने मनसे गुहागर विधानसभा क्षेत्राच्या वतीनं गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या मार्गदर्शनानुसार शृंगारतळी येथे जल्लोष करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी करत सर्वांना लाडू वाटप करण्यात आले.
राज्य सरकारच्या त्रिभाषेच्या हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात ठाकरे बंधूंनी पुकारलेल्या आंदोलनाला यश आलं असून राज्य शासनाने या आंदोलनाचा धसका घेऊन हिंदी भाषेच्या सक्तीचा शासन निर्णय अखेर रद्द केला. या निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागरतर्फे लाडू वाटून जल्लोष केला. यावेळी मनसे उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर, गुहागर तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, उपतालुका अध्यक्ष अमित खांडेकर, जितेंद्र साळवी, उपविभाग अध्यक्ष विश्वजित पोद्दार, सुनील मुकनाक, सुयोग कुंभर्डे, माजी शहराध्यक्ष प्रशांत सावर्डेकर, स्वप्नील घारे, निलेश जामसुतकर, मनसे तालुका अध्यक्ष गुरु पाटील, मंगेश शिंदे यांच्यासह मनसे पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ठाकरेंचा आज मराठी बांधवांचा खरोखर आज विजय झालेला आहे. आपल्याकडे शासनाचा हिंदी सक्ती, हिंदी भाषेची सक्ती ही करण्यात आली होती, परंतु दोघी दोघे ठाकरे बंधू, आज उद्धवजी ठाकरे साहेब असतील, आज राजसाहेब ठाकरे असतील, हे दोघे बंधू एकत्र येऊन आणि मराठी माणसाला साथ घेतली, हात घा साथ दिली, हाक मारली आणि त्या मराठी माणसाने त्यांना साथ दिली आहे. आणि त्या साथीनंतर आज काल आपण पाहिलं गेलं की शासनाने जो हिंदी सक्तीचा जी आर काढला होता तो रद्द केला आहे. आज खरोखरच आज मराठी बांधवांचा इथं आपल्याला विजयी झालेला दिसतोय. आज ठाकरे बंधू इथं विजय झालेले दिसतात. भविष्यात हे दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर निश्चितच महाराष्ट्राचा काहीसा आता जर दूषित वातावरण झालंय तो निश्चितच वेगळं वातावरण आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळेल. म्हणून मी दोन्ही बांधवांना मी इथं आभार व्यक्त करतो. मराठी बांधवांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा मी मरा राजसाहेब ठाकरे यांचं मी आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी एक पाऊल पुढे उचलला आणि जो एक मराठी हिंदी भाषेला निषेध केला. धन्यवाद.